पुण्याचे मनसेचे फायर ब्रँड नेते वसंत मोरे यांची पुन्हा एकदा चर्चा रंगू लागली आहे, कारण वसंत मोरे यांनी एक पोस्ट केली आहे आपल्या अधिकृत फेसबुक हँडलवर. वसंत मोरे यांनी मध्यरात्री एक पोस्ट केली आहे. या पोस्टची सध्या चर्चा रंगू लागली आहे. वसंत मोरे यांची ही पोस्ट जी आहे ती नक्कीच राजकारणात किंवा मनसेच्या पक्षात खळबळ माजवणारी ही पोस्ट आहे. या पोस्टमुळे पुन्हा एकदा वसंत मोरे आणि त्यांच्या मनसे या पक्षात किंवा त्यांच्या वरिष्ठांच्या नेत्यांमध्ये काहीच आलबेल नसल्याचं आता या पोस्टवरून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. कारण ही जी पोस्ट आहे या पोस्टमध्ये वसंत मोरे यांनी जो मजकूर लिहिला आहे त्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या पोस्टमध्ये जे लिहिण्यात आलंय ते आपण पाहणार आहोतच. मात्र या पोस्टमुळे असा सुद्धा प्रश्न निर्माण झालाय की वसंत मोरे हे मनसेला रामराम करणार का, अशी ही चर्चा या निमित्तानं रंगू लागली आहे. पुण्यात मनसे वाढवण्यामध्ये वसंत मोरे यांचा हा जो चेहरा आहे तो महत्त्वाचा मानला जातो. मात्र आता मागच्या काही काळापासून आपण पाहतोय की वसंत मोरे आणि मनसेमध्ये त्यांची कुठेतरी त्यांना डावललं जाते किंवा मनसेमध्ये त्यांना पुरेसा वाव मिळत नाही असं पाहायला मिळते. आणि त्यातच त्यांनी पुन्हा एकदा मध्यरात्री जी फेसबुकवर पोस्ट केली आहे ती चर्चेत आली आहे, त्याच्यावरून चर्चा सुरू होताना पाहायला मिळतात. एका मर्यादेबाहेर त्रास सहन केला की त्यानंतर माणूस खूप शांत होतो आणि आता आपण आपली कुणाकडूनही काहीही अपेक्षा नाही असं त्यांनी या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलंय. काल रात्री त्या उशिरानं वसंत मोरे यांनी ही पोस्ट केलेली आहे. अनेक युजर्सनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या या पोस्टवरती प्रतिक्रिया दिल्या आहेत. मात्र या पोस्टमुळे राजकारणात खळबळ उडाली आहे. वसंत मोरे मनसे पक्षाला सोडचिठ्ठी देणार का असाही प्रश्न या निमित्तानं उद्भवलाय, कारण मागच्या काही काळापासून वसंत मोरे हे नाराज असल्याची चर्चा जोरदार रंगताना पाहायला मिळते पुण्यात. आणि यापूर्वी सुद्धा मोरेंनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचीच भेट घेतली होती आणि तेव्हा सुद्धा अशा चर्चा रंगू लागल्या होत्या की ते लवकरच आता मनसेला रामराम करतील आणि शरद पवार गटात ते पक्ष प्रवेश करतील की काय अशाही शक्यता वर्तवण्यात आल्या होत्या. आणि त्यानंतर त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं, आपण मनसेला सोडून जाणार नाही आहोत. शरद पवार यांच्या भेटीचं जे कारण होतं त्याबाबत वसंत मोरे यांनी स्पष्टीकरण दिलं होतं. मात्र सध्या जी त्यांची पोस्ट आहे ती सुद्धा बरंच काही सांगणारी आहे. पुन्हा एकदा वसंत मोरे आणि त्यांच्या पक्षात काहीतरी नाराजी असल्याचं पुन्हा एकदा उघड झालेलं आहे. यापूर्वी सुद्धा जर का आपण पाहिलं तर वसंत मोरे यांना पक्षात डावललं जात आहे असं बोललं जातं आणि त्यानंतर सुद्धा त्यांची नाराजी उघड उघडपणे व्यक्त होताना पाहायला मिळाली. कायम ते फेसबुक पोस्ट असेल किंवा मग त्यांचं व्हॉट्सअप स्टेटस असेल, कुठे ना कुठे ते व्यक्त होतात आणि त्यांच्या त्या व्हॉट्सअप स्टेटसची असेल किंवा फेसबुक पोस्टची असेल चर्चा तर होतानाच पाहायला मिळते. आणि ही जी पोस्ट आहे आता आपली कुणाकडूनही काहीही अपेक्षा नाही, ती सुद्धा बरंच काही सांगणारी आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकांसाठी सुद्धा वसंत मोरे हे मनसेकडून इच्छुक असल्याचं बोललं जात होतं. पुण्यात त्यांच्या नावाचे बॅनर सुद्धा लागल्याचं पाहायला मिळालं होतं. भावी खासदार असा उल्लेख त्यांचा या बॅनरवर होताना पाहायला मिळाला होता. आणि अशातच ही जी पोस्ट असेल किंवा ही जी नाराजी आहे त्याला नक्कीच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आपल्या पोस्टमध्ये ते म्हणतात आपली कुणाकडूनही अपेक्षा नाहीये. यामुळे पुन्हा एकदा मनसेमध्ये काहीच अलबेल नसल्याचं स्पष्ट झालंय. raj thackeray यांचे पुण्यातले एक विश्वासू किंवा पुण्यातले कट्टर मनसैनिक म्हणून वसंत मोरे यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांच्या समाजकार्यासाठी सुद्धा ते ओळखले जातात. पुण्यात मनसे स्टाईलनं त्यांची बरीच आंदोलनं असतील किंवा त्यांचं समाजकार्य होताना पाहायला मिळतं आणि त्यांच्या कार्यासाठी इथं त्यांना ओळखलं जातं. पुणे महापालिकेत नगरसेवक म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर शहरात मनसे वाढवण्यामध्ये सुद्धा त्यांचा बराच हातभार राहिला आहे. आणि याशिवाय सुद्धा पुण्यातली जे मनसैनिक असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील, या सगळ्यामध्ये किंवा पुण्यात एकूणच पुणेकरांमध्ये वसंत मोरे यांची एक वेगळी छाप आहे, त्यांची एक वेगळी स्टाईल पाहायला मिळते. आणि असं असतानाच अशा एका नेत्याला पक्षात डावललं जातंय किंवा त्यांना पक्षात कुठेतरी संघर्ष करावा लागतोय का, अशा चर्चा सध्या सुरू झाल्यात. मध्यरात्री त्यांनी ही जी पोस्ट व्यक्त केली आणि आपली खदखद मनातली व्यक्त केली आहे. या पोस्टमध्ये ते असं म्हणालेत की एका मर्यादेबाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस खूप शांत होतो. म्हणजे याचा अर्थ नक्की काय हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण गेल्या काही दिवसांपासूनच पक्षांतर्गत जो वाद आहे किंवा पक्षांतर्गत गटबाजी असेल, त्या गटबाजीवर त्यांनी कायमच बोट ठेवलेलं आहे आणि या संदर्भात वसंत मोरे यांची ही पोस्ट नक्कीच महत्त्वाची आहे. त्यांनी आपल्या मनातली खदखद व्यक्त केली आहे. या सगळ्यावर आता यानंतर ते कुठला महत्त्वाचा निर्णय घेणार का, लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं ते कुठली पावलं उचलणार का, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. कारण हा जो काळ आहे या काळात आपण पाहतोय की राज्यातल्या सर्वच पक्षांमध्ये अनेक घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत, अनेक पक्षांतर होताना पाहायला मिळत आहेत. बडे चेहरे असतील महाराष्ट्रातले, बडे नेते असतील, या नेत्यांनी सुद्धा आतापर्यंत पक्षांतर केलंय आणि त्यातच आता वसंत मोरे यांच्या नावाची सुद्धा चर्चा होताना पाहायला मिळते.